हॅलो फ्रेंड्स, Archus Kitchen तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आवळा ज्यूसची रेसिपी. सुरुवात करूया आपण. मी इथं थोडेसे आवळे धुवून वॉश करून घेतलेले आहे, त्यांना आता आपण कट करून घेऊया छान. आवळा ज्यूस नाही का, कारण की आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी खूप चांगला असतो. कडू तुरट असं लागतो पण चांगलाच राहतो तो. तर असोत आपण आपली रेसिपी चालू करूयात. तर हे आवळे मी छान असे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यांना एका मिक्सरच्या जारमध्ये टाकूयात कट केलेले आवळे. हे मी याच्यामध्ये टाकत आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत, थोडंसं मीठ, आणि आता ह्याला आपण असं छान असं फिरवून घेऊया. छान असं बारीक ह्याला बारीक करून घ्यायचं ते व्यवस्थित मिक्स करून. हे पहा तुम्ही, छान असं आपलं बारीक झालेलं आहे. आता त्याला काढून घेऊया आपण, असं चाळून गाळणीतून याला गाळून घेऊया तो ज्यूस जो बनलेला आहे तो. छान असं याला आता आपण काढून घेत आहोत. आवळा कॅन्डी पण खूप छान बनते याची. ज्यूस हा आपल्या केसांसाठी चांगला असतो, हेअरफॉल खूप होतो ना त्याच्यासाठी. तर हा बा मी गाळून घेतलेला आहे, याला तर मी असं काढून घेते. किती छान झालेला आहे तयार. तर आपला आवळा ज्यूस तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.